वाढदिवसाच्या निमित्तानं या उत्सव सोहळ्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, ज्येष्ठ कामगार नेते बाबासाहेब आढाव, रवींद्रजी फाटक, विधिमंडळातील माझे सहकारी चेतनजी तुपे, बापूसाहेब पठारे, रवींद्रजी धंगेकर, रुपालीताई चाकणकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले त्यांनी आम्हाला सगळ्यांनाच या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं ते संघटनेचे अध्यक्ष संदीपजी शिंदे, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं ताटे साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व एस टी कामगार बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी ताटे साहेबांना मनपूर्वक पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि तुम्ही दादांकडे नक्की मागणी करा, पण मी ईश्वराकडे मागणी करतो की ताटे साहेबांना शंभरी मिळाली पाहिजे आणि त्यांना उदंड आयुष्य देखील लाभलं पाहिजे. आताच आपल्या अध्यक्षांनी ताटे साहेबांच्या सत्काराच्या निमित्तानं हा जो कार्यक्रम आयोजित केलेला होता त्या कार्यक्रमातलं प्रास्ताविक करत असताना देखील दादांसमोर काही मागण्या मांडल्या. मी एका वाक्यात सांगतो की शिंदेजींनी ज्या काही मागण्या मांडल्या त्याला माझा पूर्ण पाठिंबा आहे. पण पुढचं दादा पुढचं ऐकलंच नाही कोणी, पुढचं पुढचं ऐकलं नाही तुम्ही. पुढं मी असं सांगत होतो की दादा मागण्या अतिशय रास्त आहेत, त्याला आमचा सगळ्यांचाच पाठिंबा आहे, माझा देखील पाठिंबा आहे. आणि जरा पुढचं तर ऐका ना. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय कसा घेतात हा देखील तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे योग्य वेळ आल्यानंतर या मागण्यांची परिपूर्तता माननीय अजितदादांकडनं केली जाईल हा देखील विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी मांडतो. आणि दादा मी स्पष्ट केलंय की योग्य वेळ आल्यानंतर तुम्ही निर्णय घेणार आहात, त्याच्यामुळे अजिबात चिंता असण्याचं काही कारण नाही. पण मला असं वाटतं की ताटे साहेबांना दादा मी गेली पंचवीस वर्ष ओळखतो आणि पंचवीस वर्ष ओळखत असताना ताटे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक प्रामुख्याने इथं गोष्ट सांगितली पाहिजे की ताटे साहेब सगळ्यांनाच आपलेसे वाटतात.
ताटेसाहेब बरोबर आहे ना? महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढे जेवढे नेते आहेत त्या सगळ्या नेत्यांना ताटेसाहेब आपलेच आहेत अशा पद्धतीचा एक भास होत असतो. त्याच्यामुळे कुठचं जरी सरकार आलं तरी ताटेसाहेबांचा आवाज त्या सरकारमध्ये चालतो हे मी गेले पंचवीस वर्ष बघितलेलं आहे. पण कधी कधी प्रश्न पडतो, मग नक्की ताटेसाहेब कोणाचे? तर आज सिद्ध झालेलं आहे की ते अजितदादांच्या बाजूला बसलेत म्हणजे अजितदादांचे आहेत. पण ताटेसाहेबांचं भाषण मी अनेक वेळा ऐकलंय, ताटेसाहेबांना मी अनेक वेळा अनुभवलंय आणि ताटेसाहेबांना मंत्र्यांबरोबर भांडताना देखील मी स्वतः बघितलंय आणि त्याच्यातले एक मंत्री मी होतो. ज्यावेळी पाच वर्षापूर्वीचं सरकार आलं आणि पहिल्यांदा कामगारांनी संप केला त्यावेळी देखील हनुमंतराव ताटे असतील, आमचे शिंदे असतील, त्यांनी तो संप मिटवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न केला. आणि साडेसहा हजार रुपयाबाबत आता जे संदीपजी आपण या ठिकाणी सांगितलं, मला असं वाटतं की माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की तुमच्यामुळे एस टी चालते, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काय कारण नाही. पण सरकार चालवत असताना दादांना देखील महाराष्ट्राच्या विविध विकास कामांसाठी, विविध योजनांसाठी पैसे द्यावे लागतात, याचं भान देखील आपण सगळ्यांना असलं पाहिजे. पण मी अभिमानानं सांगतो की देशातली, महाराष्ट्रातली एस टी ही अशी एकमेव एस टी आहे की ज्यात ज्याच्यातले मानधन, ज्याच्यातलं पगार हा देश पातळीवर महाराष्ट्र एक नंबरला देतो, याची नोंद देखील आपल्या सगळ्या कामगारांमध्ये असली पाहिजे. आणि मगाशी संदीपनं सांगितलं की एस टी कामगार काही करू शकतो, त्याच्यामुळेच आम्ही घाबरतो. पण एस टी कामगार काही करू शकतो तसं एस टी कामगारांना महाराष्ट्राच्या जनतेचा देखील विचार केला पाहिजे, ही देखील माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. आणि अनेक वेळा मी दादा सगळ्या संघटनांच्या लोकांशी बोललो, ज्यावेळी आपण संप करतो, ज्यावेळी आपण आंदोलन करतो, त्यावेळी नक्कीच आपल्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे. सरकार आपल्या सोबत आहे, महायुतीचं सरकार आपल्यासाठी काम करतंय. मग देवेंद्रजी असतील, शिंदे साहेब असतील, आमचे अजितदादा असतील, हे तुमच्या कुटुंबातले म्हणून तुमचे प्रश्न सोडवत आहेत. पण ज्यावेळी आपण आंदोलन करतो, ज्यावेळी आपण संप करतो, त्यावेळी समोरच्या घटकाचा देखील विचार आपल्या सगळ्या संघटनांकडनं केला पाहिजे. आणि मला सांगताना आनंद होतोय की कामगार संघटना याचा विचार नक्की करते. म्हणूनच पुन्हा एकदा कामगार संघटना त्या महाराष्ट्राच्या एस टी कर्मचाऱ्यांमध्ये वाढलेली आहे आणि याचं सगळं श्रेय जसं संदीप आणि ताटे साहेबांना जातं तसं सरकारला देखील जातं, याची देखील आपण नोंद घेतली पाहिजे. संदीपजी, सरकारनं साडेसहा हजाराचा जर निर्णय घेतला नसता, तुम्ही जर त्या बैठकीला कोण नसता तर तुमच्याबद्दलचा विश्वास देखील कर्मचाऱ्यांमध्ये वाढला नसता. दादानी घेतलेले तुमच्यासाठीचे निर्णय जर दादानी घेतले नसते तर कर्मचाऱ्यांमध्ये विश्वास निर्माण झाला नसता की ताटेसाहेब आणि शिंदे हे दोन्ही मिळून आमच्या उन्नतीसाठी, आम्हाला सुदृढ बनवण्यासाठी सरकारबरोबर काम करतायत. ही भावना तुमच्यामध्ये रुजवण्याचं काम देखील माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केली, ही देखील नोंद आपल्या सगळ्यांमध्ये असली पाहिजे. कारण मी देखील अनेक वेळा सांगितलंय की माझ्यासारखा कार्यकर्ता देखील सुरुवातीला एस टीनंच प्रवास करायचा. मी ज्या ग्रामीण भागामध्ये राहतो, आज रत्नागिरी जिल्ह्यातली लोकं देखील या ठिकाणी आलेली आहेत. माझं गाव हे ग्रामीण भागातलं आहे आणि माझं कॉलेज हे शहराच्या ठिकाणी होतं. त्याच्यामुळे शहराच्या ठिकाणी जाताना पहाटे सहाच्या एस टीमध्ये बसूनच मी जायचो. त्याच्यामुळे एस टीबद्दल सार्थ अभिमान आणि सार्थ गर्व माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. अनेक वेळा अशी मागणी केली जाते किंवा काही लोक अशा पद्धतीची एक अफवा पसरवतात की या एस टीचं प्रायव्हेटायझेशन कोणतरी करायला निघालेलं आहे. पण मी दादांच्या साक्षीनं सांगतो, एक कार्यकर्ता म्हणून सांगतो, ज्यावेळी एस टीचं प्रायव्हेटायझेशन करण्याची वेळ कोणतरी आणण्याचा प्रयत्न करत असेल तेव्हा आम्ही सगळे तुमच्यासोबत असू, त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. परंतु काही गोष्टी एस टीमध्ये ज्या झालेल्या आहेत, कारण या सगळ्या प्रश्नांशी मी जवळून निगडीत आहे, परंतु काही गोष्टी ज्या झाल्या आहेत त्याला संदीप शिंदे साहेब आपण समर्थन करायला शिकलं पाहिजे. ज्यावेळी आपण एस टी नव्यानं घेण्याचा चर्चा करतो किंवा मागण्या करतो त्यावेळी ज्या काही एस टी आज आपण आणलेल्या आहेत त्या देखील चांगल्या पद्धतीनं चालवल्या पाहिजेत, ही भूमिका आपल्या सगळ्यांची असली पाहिजे आणि तुमची संघटना ती घेते याबद्दल देखील आपल्या सगळ्यांना मनपूर्वक मी धन्यवाद देतो. दादांना तुमच्या पलीकडे जाऊन अजून एक मागणी मी करणार आहे. आज एस टी कर्मचाऱ्यांच्या एस टीच्या बाबत आपण बोललो, एस टी कर्मचाऱ्यांच्या हिताच्या निर्णयाबद्दल आपण बोललो, ताटेसाहेब देखील त्यांच्या भाषणातनं सांगतील. पण एस टी कर्मचाऱ्यांची खऱ्या अर्थानं मातृसंस्था असलेली जी बँक आहे ती देखील सक्षम झाली पाहिजे. त्यासाठी अजितदादा तुम्ही एक बैठक घेणं आवश्यक आहे. शेवटी ताटेसाहेब, मला असं वाटतं की काही गोष्टी ज्या आहेत त्या ठीक आहे, पगार होतील, पगार वाढ होतील, त्याच्यामधनं तुम्हाला बेनिफिट मिळतील, जे काय वेतन वाढ आहे त्याचे प्रश्न सुटतील, पण हे सगळे पैसे मिळाल्यानंतर आपण ज्या मातृसंस्थेमध्ये ठेवतो, ज्या बँकेमध्ये ठेवतो ती बँक सक्षम करण्यासाठी देखील कामगार संघटनेनं पुढाकार घेतला पाहिजे, ही माझी या व्यासपीठावरनं आपल्याला नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे. कारण शेवटी सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येऊ शकत नाही. ज्यावेळी आपण नॅशनलाइज बँकांमध्ये जातो, ज्यावेळी अन्य सहकारी बँकांमध्ये जातो, त्यावेळी कर्जाचे दर आणि आपला असलेला पगार ह्याच्यामध्ये तफावत निर्माण होते. पण जी बँक आज आपण चांगल्या पद्धतीनं सक्षम सक्षम करू शकतो आणि त्याच्यासाठी अर्थमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री म्हणून दादा आज व्यासपीठावर आहेत, तर आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी विनंती केली की या बँकेसाठी देखील दादांनी एक बैठक लावावी आणि याच्यातनं चांगल्या पद्धतीचा मार्ग ही बँक सक्षम करण्यासाठी आपण शासन म्हणून काढावा, ही देखील माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. आज व्यासपीठावर सगळेच नेते मंडळी आहेत, सगळ्याच नेते मंडळींचं कौतुक संदीप शिंदे साहेबांनी केलेलं आहे. संदीप शिंदे साहेबांनी तर दोनदा सांगितलं की मी इंदापूरचा आहे, मी इंदापूरचा आहे. दादांच्या शेजारी बसलाय, तुम्ही सांगा मी रत्नागिरीचा आहे. त्याच्यामुळे इंदापूर नंतर रत्नागिरीचा तरी दादा विचार करतील. त्याच्यामुळं एक मी संघटनेकडनं बघितलेलं आहे, ज्या विभागामध्ये संदीप शिंदे जातात किंवा ताटेसाहेब जातात ते त्याच विभागाचे होऊन जातात. परवा माणगावला आले होते तेव्हा संदीप शिंदेनी सांगितले मी कोकणातला आहे.
त्याच्यामुळे नक्की कोण कुठचा आहे हेच कळत नाही. पण ठीक आहे, आज दादांच्या समोर त्यांनी शंभर टक्के खरं सांगितलेलं आहे. म्हणजे परवा खोटं बोलला असं माझं म्हणणं नाही, पण आज तुम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही दादांच्या परिसरातले इंदापूरमधले आहात. परंतु मी अभिमानानं सांगतो, माझी देखील राजकीय सुरुवात ही अजितदादांच्या समोर झाली. त्याच्यामुळे दादांनी इंदापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, चंद्रपूर असा कधीही भेदभाव केला नाही. जे त्यांना योग्य वाटलं आणि ते जे करावंसं वाटलं ते त्यांच्या राजकीय जीवनामध्ये अजितदादांनी केलेलं आहे. हा देखील इतिहास आपल्याला नाकारता येणार नाही. त्याच्यामुळे इंदापूर आहे हे रत्नागिरीपेक्षा जवळ आहे याची मला पूर्ण कल्पना आहे. पण रत्नागिरीचं देखील दादांच्या कानात सांगावं ही देखील शिंदेसाहेब तुम्हाला विनंती करतो, कारण रत्नागिरी जिल्ह्याच्या एस टीचे देखील भरपूर प्रश्न प्रलंबित आहेत. मगाशी तुम्ही सांगितलं की एस टीला पैसे देणं आवश्यक आहे. दादाच उपमुख्यमंत्री होते आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असताना मला या तिघांनी मिळून आदेश दिले. विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की ग्रामीण भागातली एस टी ज्या बसस्थानकामध्ये जाते ते बसस्थानक हे पूर्ण कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे आणि त्यासाठी आज एम I D सीचा वर्धापन दिन आहे, त्रेसष्टावा वर्धापन दिन आहे. या बासष्ट वर्षामध्ये, मी या वर्षी निर्णय मी घेतला नाही, तो मागच्या वर्षी घेतला. बासष्ट वर्षात एम I D सीनं कधी असा निर्णय घेतला नव्हता, तसा आम्ही निर्णय घेतला आणि एम I D सीचे सहाशे कोटी रुपये आम्ही एस टी महामंडळाला दिले आणि त्याच्यातनं महाराष्ट्रातली अनेक बसस्थानकं ही अतिशय चांगल्या पद्धतीची सुसज्ज केली. मला दादांना अजून एक विनंती करायची आहे. दादा, बारामतीचं एस टी स्टँड मी स्वतः बघितलेलं आहे, धाराशिवचं एस टी स्टँड मी स्वतः बघितलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी मला परवानगी दिली म्हणून रत्नागिरीचं एस टी स्टँड देखील मी चांगलं करण्याचा प्रयत्न केला, ते कोकण झोनमध्ये एक नंबरला आलेलं आहे. परंतु महाराष्ट्रातलं प्रत्येक बस स्थानक हे मला असं वाटतं की बस बस पोर्ट झालं पाहिजे, एअरपोर्ट सारखं झालं पाहिजे. यासाठी दादा तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे, कारण शेवटी ग्रामीण भागातली जनता, ज्याचा उल्लेख मगाशी अध्यक्षांनी केला की पासष्ट लाख गोरगरीब जनता ही एस टीतनं प्रवास करते आणि त्या एस टीतल्या प्रवाशांचा प्रवास देखील बारामती, रत्नागिरी आणि धाराशिव सारखा व्हावा अशा पद्धतीची कार्यप्रणाली आखून दादा ती देखील टप्प्याटप्प्यानं, मी असं म्हणत नाही की सगळीच्या सगळी बसस्थानकं आताच तुम्ही तयार करा, परंतु टप्प्याटप्प्यानं ही देखील बसस्थानकं अतिशय चांगल्या पद्धतीची होणं गरजेची आहेत. आणि बसस्थानकं होत असताना मला शिंदे साहेबांना अजून एक विनंती करायची आहे की तुम्ही कुठंतरी अजून एक दबाव आणला पाहिजे प्रशासनावर. बसस्थानकं आम्ही चांगली करतो, पण बसस्थानकं चांगली केल्यानंतर तिथे ज्या सुविधा असतात त्या चांगल्या ठेवण्यासाठी तुम्ही देखील अधिकाऱ्यांवर दबाव आणला पाहिजे. मला असं वाटतं की पुरुषांचं ठीक आहे, परंतु महिलांसाठी जी शौचालय जी आहे बसस्थानकामधली ही कुठच्याही परिस्थितीमध्ये स्वच्छ असली पाहिजेत. म्हणून जसा मागण्यांसाठी दबाव तुम्ही सरकारवर आणता तसा ती शौचालय स्वच्छ ठेवण्यासाठीचा दबाव हा डी सीवर तुम्ही आणला पाहिजे. ही देखील सूचना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो. या कार्यक्रमामध्ये ताटेसाहेब, मला तुम्ही सामावून घेतलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमाला आल्यानंतर अजून एक कार्यक्रमाचं नियोजन बघता भाषण करणाऱ्या माणसाची उंची कशी ठेवायची, वर ठेवायची, खाली ठेवायची, हे देखील तुम्ही चांगल्या पद्धतीनं करू शकता. हे मी दादा इथं आल्यानंतर ते काढून टाकलं बघा. फक्त ते एस टी संघटनेसाठीच आहे, राजकारण्यांसाठी नाही, बरोबर ना? त्याच्यामुळे तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. या कार्यक्रमामध्ये मला सामावून घेतलं त्याबद्दल आभार मानतो आणि भविष्यामध्ये ताटेसाहेब तुमच्या हातून अनेक चांगली कामं एस टीसाठी व्हावीत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात ही देखील इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अत्यंत खुसखुशीत.